तुम्ही पकडा ना.
नाही नाही, तो त्या एका हात.
आपण आता किहीमला चाललो आहोत. किहीम नाही, काशी. चला आता आपण स्विमिंग करायला काशीद बीचला चाललेलो आहोत, ज्याच्यासाठी आम्ही ठरवलं होतं की आपण जायचं आहे एखाद दिवशी. आपण त्याचा अनुभव घेऊया. हा बघा, हा आमचा नातू आहे. हा अव्यान आहे. अव्यान, अव्यान बघ, अव्यान हाय कर, अव्यान हाय कर.
हाय बोल. हाय बोल. हाय. अय्या मागे.
तो सकाळी सहा वाजताच उठून बसलाय, पण आम्हाला उशीर झालेला आहे.
हा माझ्या लहान
दोन लाडक्या नंदा आहेत त्या, या मोठ्या आहेत, त्या छोट्या आहेत.
तो काय बोलतो, काय ते बोलतो तो लाडक्या काय विचार विचार त्याला.
आता आम्ही सहकुटुंब.
लाटक्याचे
हा,
त्याच्या त्याच्या इकडे
लाटक्याचे डोंगर डोक्यावरती पडते.
लाडक्याचे लाडक्याचे डोंगर डोक्यावर पडले.
अजून एक गाडी आहे आमची, ती पाठीमागून येते.
लाडकी जाऊ हे काय जाऊ बाई,
लाडकी जाऊ बाई,
भक्ती पण लाडकी आणि ही पण लाडकी. लाजा बोलते लाजा. लाडके दीर, लाडकी जाऊबाई, लाडका नंडा. फक्त लाडका नवराच नाही बोलत, लाडका नवरा नाही बोलत, हाडका नवरा बोलते.
लाडका नवरा,
अव्यान माहिती तुला? हसत लाजला अव्यान लाजला.
अव्यान हसतोय.
काय शावा.
आतू.
थांब, आता विचार करतोय, आता विचार करतोय.
हे पुढे जाऊ नका हा जास्त. आता ओटी आहे.
हो, ओटी आहे.
कोण बोलला?
हो, मग आता ओटी सुरू झाली.
कोण कोण बोलला?
पुढे काशीद बीचला ना.
नाही नाही, पुढे असं जाऊनच आहे थोड्याशा पाण्यात.
आत्या फुल तयार.
हा ते इकडे फुल का आंघोळीचे कपडे घालून रेडी झाले आणि हे लोक बोलत नाही इथे फक्त राऊंड मारून या. अरे मग असेच आलो असतो ना राऊंड मारून गाऊन मध्ये.
अरे घाबरतोस काय तू?
A few moments later.
Once more! Once more! Once more!
पकड पकड पकड. काय suchikoo, कसं होतं?
हात मग एकमेकीचे पकडले बरं केलं. अशीच साथ ठेवायची, हात नको सुखात दुःखात समुद्रात.
समुद्रात.
काशीद समुद्र किनाऱ्यावरील पांढरी वाळू, निळशार स्वच्छ पाणी आणि सौंदर्याबाबत त्याची गोव्यातील बीचशी तुलना केली जाते. हेच पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे.
देवा.
स्वरूप ये.
आले आले. एक्सपिरियन्स कसा होता?
दोनदा उड्या मारल्या.
एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम भारी.
भारी खेचतोय खेचतोय समुद्र.
इतकी वर्ष आम्ही येतो म्हणजे, पण हा एक्सपिरियन्स भारी होता. लाट आम्हाला आतमध्ये घेत होती, नाका तोंडात पाणी गेलं.
खेचतोय आतमध्ये.
तो येणार ताई, तो येणार परत. नाही, येतो येतो लाटवर बाहेर येणार. अरे येणार, जाणार ना परत येतो तो. हा बघ आता, आता बघ, आता येणार बघ तो लाटेवर परत येणार. हा आला. अरे येणार हो पाय.
काय?
येणार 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 तो येणार येणार.
अरे येणार थांब.
अरे येणार येणार बाहेर.
येईल.
ये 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 कर, ये ये कर, ये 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 ये.
आय शाबास. शाण्या.
हो चालल्यात पुढे पुढे थोड्या. आला आली लाट आली लाट.
लाट आली. अरे रे. आय देवा.
हे बघ काय केलं माझ्या, हे बघ थांब, डोळे डोळे. हा हे असं घास, हे बघ हे बघ हे बघ असं कर, हे बघ.
काय काय?
ऐ,
आया.
ऐ.
हे बघ, हे बघ, अव्यान अव्यान धरू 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 धरू. मग मग उडवायचे नाही, उडवायचे नाही. है ना, है ना, अशी मजा येते. हो हो हो, हात मार, हॅलो हॅलो हॅलो, हात मार. हो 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 हो, पाण्यात. नाही, अरे मग परत
अरे परत. अरे बापरे.
जाणार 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 आता जाणार. पाणी आलं ना की जाणार सगळे घेऊन जा. हा ना, दीदीला दाखवणार आम्ही. बघ अव्यान किती हुशार मुलगा आहे. हा, असं जातो, भीती वाटली का धावत परत येतो.
मामा आजोबा कुठे गेले? आजोबा कुठे गेले?
हे माझं देतो. बोल बोल.
शमी.
काळ्या काळ्या डोळ्या माझा
बोला काहीतरी.
आता आम्ही
गाणं का?
काशीद बीचला आहोत आम्ही आता आणि आता मस्त मनसोक्त पोहत आहोत आम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये.
काशीद बीचवर आहोत हा. आणि समुद्रात लुटण्याचा, समुद्रामध्ये अंग- अं, काय अंग स्नान करण्याचा जो आनंद आहे तो आम्ही
आनंद लुट आनंद लुट- लुटत आहोत.
आणि माझ्या सतरा बहिणी का सोळा बहिणी?
अनुभवत आहोत.
माझ्या बहिणी पंधरा सोळा, माझ्या बहिणी पंधरा सोळा, एका मिनिटाला होतील गोळा.
हे गाणं आता उचललं.
एक माझ्या बहिणी पंधरा सोळा,
कुठे गेल्या पंधरा सोळा?
माझ्या बहिणी
बहिणी गोळ्यात नाही झाल्या,
नाही आली.
एक पण नाही आली बहीण.
Sir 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 इथे, सर इथे, sir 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 madam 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 अरे मॅडम मॅडम
Sir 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 चालू गेलं sir autograph sir अरे सर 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 तुम्ही सरची मम्मी, your celebrity mom.
आपण ना ए सरची mummy. मी काय म्हणतो, आपण थोड्या वेळाने टाळ्या वाजवायचा. Here welcome
Sir, आपकी फिल्म मुझे बहुत अच्छी लगी सर.
सर, आपकी फिल्म तो बहुत बहुत अच्छी लगी. <laughs> बहुत बढ़िया एक्टिंग किया सर आपने, सब बहुत बढ़िया.
रियल कैरेक्टर.
आपका आपका जरा इंटरव्यू बोल. Sir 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 sir
Sir आपको क्या मोटिवेट?
sir, Meera मीरा किधर है? मीरा, मीरा किधर है?
हाँ, मीरा किधर है सर?
Meera
Meera.
आपकी वाईफ पता नहीं आपको.
मीरा को तो अभी छोड़ के आया मैं घर पे.
ही सारखीच येते उत्कर्षा, इथूनच फिरते. तिला खरंच वाटलं आता येईल ही थोडा वेळ.
Madam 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 goggle का क्या हो गया मैडम? मैडम गॉगल का किस्सा क्या हो गया जरा बताओ. ओ दस हजार वाला गॉगल का क्या हो गया मैडम?
गए पानी में.
<laughs> भैंस गई पानी में.
दस हजार
वो मैके गया, वो मैके गया.
ओ ओ दस हजार का था ना, अभी भाऊजी को बोला है मैं दस हजार का एटीएम एटीएम से दस हजार निकाल के लेके आ जाना.
हाँ, वो दस वो दस हजार का ओके ओके, वो जिधर आया ना उधर गया, वो मैके गया है.
पाण्यात गेलं ते, लाटेवर गेलं.
<laughs> म्हणजे
अगं लाटेबरोबर आला असेल तो,
आपका क्या ख्याल है आपका?
चला शोधायला जाऊया.
लाटेबरोबर आला असेल. माझा रुमाल पण गेला वाहत. आता तो गेला पाण्यात.